पालकत्व या तालुक्याचे एका पैलवानच्या हातात आहे. समाधान दादा अवताडे हे गंगावेस तालमीचे नामांकित पैलवान. घुटना ठेवलेला शुभम हक्के वाकरीच्या तन्मय शिंदे बल्लंड धेष्टीचा पैलवान खाली घुटण्यातून बचाव करण्याचा प्रयत्न करतोय.
वा काय कुस्ती आहे.
जवळजवळ यादव साहेब महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये अकरा पैलवान पोचलेले आहेत या वर्षी, रेकॉर्ड झाले.
टाळ्या वाजवा जरा त्यांच्यासाठी सुद्धा.
अकरा पैलवान महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून गेलेले आहेत आणि एक केंद्रीय राज्यमंत्री आहेत मुरलीधर अण्णा मोहोळ. मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा त्यांचं नाव चर्चेत आलं होतं. पैलवानाला किती लोकप्रियता असते. उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा मंगळवेढा तालुक्याला दामाजी पंताच्या आशीर्वादानं काही होऊ शकतंय.
मधनं सर अशोक यादव आमचे प्रगतशील बागायतदार आहेत या गावच्या.
हा,
तुम्हाला पाचशे रुपये इकडे त्यांनी माझ्याकडे आता तुम्हाला देऊ सांगितले.
धन्यवाद अशोकजी यादव साहेब यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून मला त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचा मी आभारी आहे प्रगतशील बागायतदार अशोक यादव साहेब. अतिशय यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होते. गावचे सरपंच सन्माननीय विनायकजी यादव साहेब कौतुकास पात्र ठरतात. भगवान श्रीकृष्ण पुढे व्हायचे, यमुनेच्या काठी जायचे, सर्वांचा भाकरीचा काला करायचे, वाकड्याला घ्यायचे, पेंद्याला घ्यायचे, सुदाम्याला घ्यायचे आणि काला वाटायचे. ते काम सरपंचानी या मारापूरच्या खंडेरायाचा प्रसाद करून महाटाट पैलवानला वाटण्याचं काम केलेलं आहे. जो परंपरा जोपासतो त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो, जो परंपरा विसरतो त्याचा भविष्यकाळ अंधकारमय असतो. हे सांगायला कोणत्या भविष्यकर्त्याची गरज भासत नाही. लोकत पवार आणि दिग्विजय वाकरे तुम्ही दोघेही शहाणे पैलवान आहात.
बाहेर कोण सुद्धा बोलू नका बाहेरून.
एका कुस्तीला दहा जणांना सांगायची वेळ येऊ देऊ नका. तुम्ही तुम्ही दोघेही शहाणे पैलवान असता आहात. तुमच्यामुळे मैदान थांबतंय, वेळ वाया घालवू नका. लोकत आणि दिग्विजय जर कब्जा एकाला मागत असला तर द्या, जर कब्जे खरोखर नसेल तर तुम्ही खडाखाली खेळा. तुम्ही दोघे शहाणे उगीच मैदानामध्ये गोंधळ होण्याचा प्रयत्न होऊ देऊ नका. कळतंय का? ए ए
ए पहिला जरा खाली बसा वरती.
एक मिनिट, ए लोकात काय झालंय? एक मिनिट बोललो का बाहेर थांबा.
जनार्दन गेलेले पैलवान खाली बसतो जरा पाठीमागचे.
एक मिनिट थांबा. हा, मग खाली बसलं म्हणजे काय पडतंय का? खाली बसलं म्हणजे कुस्ती गेली असं होतंय का? एवढी नम्रता लोक माझ्या हातात बक्षीस आणून द्यायला लागले तर खाली बसायला नको नको करायला लागला. आपली हिंमत आहे, रोज मेहनत करता एवढी दहा वर्ष झालं स्वकतत्व होते. आपण नम्रतेमुळे मोठं झालोय. करा टाळ्या त्या पोरासाठी. खाली बस म्हणजे बसलं, ह्याला म्हणायचं नम्रता.
वा, याला म्हणते सूचना आणि याला म्हणतात नम्रता. वा,
अहंकार आला, राजा रावणाचा नाद आला. ए ए दिग्विजय, ए सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू, ऐंशी हजार बायकांनी सोन्याची लंका होती. अहंकार आला, नजर गेली सीतामातेवर, सोन्याची लंका भस्म झाली. अहंकार येऊ देऊ नका. मोठं व्हायचं असेल तर नम्रता बाळगा. काय गोळे साहेब, नम्रतेने जग जिंकता येत आहे. बाहेर न बोलू नका प्लीज, विनंती तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, बाहेर न बोलू नका, मैदान तापलंय. सरपंच साहेब कौतुकास पात्र ठरताय तुम्ही. तुम्ही पाच पाच हजाराच्या अशा तगड्या कुस्त्या लावल्या, प्रेक्षकांच्या आनंदाला पारावर उरला नाही. खाली बसताय का? ए ए ए ए विजो, ए खाली बसत नाहीत का तुम्ही? जबाबदार नाही का तुमच्यावर?
पंचांना एक विनंती आहे, आता मोठ्या कुस्त्या चालू झाल्यात, दोन्ही मल्लांना पहिल्या सूचना द्या तुम्ही. बाहेर गेल्यानंतर काय करायचं काय नाही, लंगोटा धरायचा का नाही धरायचा, बोट चार धरायची, एक दोन बोट धरायची नाही ते. पंचांना अजून विनंती आहे, ज्या आता मोठ्या कुस्त्या त्या सूचना पहिल्या द्या तुम्ही, नंतर वाद होतो.
जर खालचा बराच वेळ निघत नसेल, वरचा पाळत नसेल, नवनाथ लवटे, आपला जमाना गेलेला आहे. त्या काळात खाली पैलवान घेतला म्हणजे शंभर टक्के विजय संपादन झाला असं होत होतं. कुस्तीत फार बदल झालेले आहेत. ग्रीको रोमन कुस्ती, फ्री स्टाईल कुस्ती, मातीवरील कुस्ती, मॅटवरील कुस्ती. पुरातन काळामध्ये चार प्रकारची कुस्ती चालायची. जरासंधी कुस्ती, जांबवंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती, असे चार प्रकार होते. आता कुस्तीत बदल झाले आहेत, फक्त हनुमंती कुस्ती राहिलेली आहे. प्रतिस्पर्ध्याची जमिनीला पाठ लावणं ही हनुमंती कुस्ती आहे. भीमानं बकासुराचा कुस्तीत वध केला, कृष्णानं सख्या मामाचा कंसाचा वध कुस्तीत केला ठार मारून. निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न दिग्विजयचा, आणि आता मात्र कुस्ती खराखरीच लागेल वरती उभा राहून. मग कब्जा देण्याचा अट्टास बांधू नका दिग्विजय. हा, उमेश आजबे आट्यापाट्यातले ज्येष्ठ खेळाडू, आट्यापाट्याचा छंद असणारं गाव आहे. सागर नलवडे, आपण पुढे या, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते. बापूसाहेब बसा तिथे जाऊ, तिथं बसा, नाही तर वर कॉमेंट्री बॉक्सवर इथं जागा आहे तुमची.
कुस्ती ठेवा
उतारामध्ये तुमच्यामुळे ही चार माणसं उभारलेत. ओ हो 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 हो
लोक हात घ्या कुस्ती.
बच गयो,
तसं थोडं
पकडा पकडा.
मैदानच्या मधोमध कुस्ती करा दिग्विजय आणि लोकात. पडला की पाडला याच्यापेक्षा लढला कसा बघणारी मारापूर आणि पंचकृषीमध्ये बरीच माणसं आहेत.
सागर नलवडे, आपण गेली चार वर्ष या मैदानासाठी मदत करताय. हरिगवळे आणि सागर नलवडे पुढच्या कुस्ती मैदानासाठी आपण आखाड्याकडे यायचं आहे. मामा बाचेची जोड आहे, गेली चार वर्ष या कुस्ती मैदानाच्या दोघांनी प्रेम केलेलं आहे.
तुळशीराम आसवे जिथं पंचायत तिथं बराच वेळ झाला घुटना ठेवलेला आहे. तन्मय शिंदे बार बार बचाव करतोय, बार बार घुटना डावती चितपट करण्याचा प्रयत्न शुभम हाक्याचा. जर मानेवर एवढा वेळ जास्तीत जास्त वेळ घुटना ठेवत असेल तर प्रतिस्पर्धी जायबंदी होऊ शकतो. तिथं लहान मेंदू आहे, बराच वेळ तुम्ही घुटना एकाच डावाची आणि ओ ओ ओ ओ पोकळ गिस्सा म्हणतात त्याला. पोकळ गिस्सा डावावरती दिग्विजय वाकडे हा पैलवान मंगळवेढ्याचा गेली दहा वर्ष झालं नाव टिकून आहे. टाळ्या करा की त्याच्यासाठी हो. अतिशय काटाकुटी लढला, कष्ट करतोय म्हणून वयाच्या बत्तीशे मध्ये त्यानं आपलं स्थान भक्कम केलेलं. दादासाहेब पवार यांच्यातर्फे शंभर रुपये दिग्विजयला, आनंदा पाटील तर्फे शंभर रुपये, जानकर साहेबांच्या तर्फे दोनशे रुपये. लोक तिकडे माझ्याकडे दोन दोनशे रुपये बक्षीस घेऊन जा. योगेश वगैरे आणि सार्थक शिंदे.
वा दिग्विजय वा, छान.
सन्मान्य लोकप्रिय सरपंच भावी जिल्हा परिषद सदस्य विनायकजी यादव साहेबांच्या तर्फे एक हजार रुपये. याला वा विनायकजी वा.
छान.
बाबूराव पाटील तर्फे शंभर रुपये आलेले आहेत माझ्याकडे.
सचिन, सचिन इकडे जरा स्टेज कर.
तुळशीराम आसुबे यांच्यातर्फे पाचशे रुपये. नंदू आसुबे यांच्यातर्फे किती? शंभर रुपये.
सचिन हलगे या.
मनगटात बळ असलं की कसलंही वादळ मोर असू द्या.
स्वतः नाना गायकवाड मुबारक भाई त्यांना मी शंकर सरला विनंती करतोय, त्यांना ग्राउंडमध्ये चक्कर मारायची आहे. शंकर सर आणि राजकुमार यादव विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आपण उठून त्यांना sir sir Shankar sir पन्नास शिंदे माती शंभर रुपये आणले. हो सर, शंकर सर.
मारुती मधले तर्फे दिग्विजय वाकडेला, मारुती नागले तर्फे शंभर रुपये दिग्विजय.